शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेत असतात. आता ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत, तेही त्यांच्या नव्या शपथेमुळे. नवी शपथही त्यांनी अगदी छातीठोकपणे घेतली आहे. जर 2024 साली नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नाही तर भर चौकात फाशी घेईन असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे. त्यांनी नक्की काय शपथ घेतली आहे ते एकदा ऐका.
2024 ला ठामपणे छातीवर ठोकून, जसं सकाळी सांगितलं होतं की रिझल्ट हा आमच्याच बाजूला लागणार आहे, आजही तुम्हाला मी सांगतो, आता येणाऱ्या एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल. या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी भाईच झाल्याशिवाय राहणार नाही.
बरं, या नव्या शपथेमुळे सर्वांना त्यांनी घेतलेली जुनी शपथ लगेचच आठवली. अनेकांना ती माहीतही असेल. याआधी त्यांनी कळमनुरी बाजार समितीच्या सर्वच्या सर्व जागा निवडून आल्या नाही तर मिशी काढेन अशी शपथ घेतली होती. त्यावेळी ते काय म्हणाले होते तेही एकदा ऐका.
हेच पॅनल निवडून येणार. तसंच कळमनुरी मतदारसंघामध्ये आता काय तुम्ही काही इकडे मत याच्यामध्ये तुम्ही बिझी असल्यामुळे तुम्हाला माहित नाही, पण कळमनुरी मतदारसंघामध्ये अंकुशराव राष्ट्रवादी, भाजप, आपलं भाजप सोबत आहे, ती शिवसेना उरलेली सुरलेली, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो काँग्रेस, वंचित हे सगळे एक झाले. पण आजही तुम्हाला सांगतो, नागनाथाचा मंदिर आहे इथं समोर, ध्यानात ठेवा. 17 पैकी 17 जर सीटा त्या कळमनुरीच्या जर निवडून नाही आल्या ना, हे संतोष बांगर ही मुची ठेवणार नाही, ध्यानात ठेवा. आलं लक्षात मामा? हा, आपल्याकडे जमच ना ते, अजिबात नाही मित्र हो त्यांना.
मात्र ती निवडणूक बांगर हारले, पण त्यांनी मिशी काढली नाही. त्यानंतर आता विरोधकांनी त्यांना चांगलंच कोंडीत पकडलंय.
माय कसा मेला ग मवा दादुड्या, मयावर आता खोटे गुन्हे कोण दाखल करीन ग? माय मये शॉर्ट कपड्यातले फोटो कोण व्हायरल करील ग? माय मया घरात बाई कोण प्लांट करीन ग? माय मला घाण घाण कोण बोलीन ग? माय मवा असा कसा दुष्ट कंस भाऊ मेला ग? माय काहून फाशी घेतली ग? तर मंडळी, ही होती प्रॅक्टिस. आता प्रॅक्टिस कशासाठी, तर माझा गद्दार दादुड्या म्हणतो की 2024ला जर नरेंद्रभाई मोदी पुन्हा जर पंतप्रधान नाही झाले तर मी भर चौकात फाशी घेतो. दादुड्या, तू फक्त चॅलेंजेस करतोस. आधी मिशीचं चॅलेंज केलं होतास, ते पूर्ण केलं नाहीस आणि आत्ता यावेळेला नक्की चॅलेंज पूर्ण कर बरं. आता त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये भर चौकात कुठेही झाड नाहीये. जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, विनायक दादा, जीडी मुळे काका, मुंदडा काका, वसीम भाई, गोपू पाटील, संतोष टारफे दादा, आता तुम्ही सगळ्यांनी मिळून एक टीम वर्क करायचं आहे. भर चौकामध्ये कुठेतरी लोखंडाचा मोठा बांबू लावायचा आहे आणि त्याला माझ्या दादाला लटकवण्यासाठी जे जे काय सगळं साहित्य लागेल ते सगळं पूर्ण प्रोव्हाइड करायचं. कारण तर नरेंद्रजी मोदी पंतप्रधान तर सोडाच, पण माझा दादुड्या साधा सरपंच सुद्धा होऊन येऊ शकत नाही. तिथला आमदार, खासदार सगळे हे पडणार आहेत आणि आपल्या सगळ्यांचा हा भगवा झेंडा तिथे फडकणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना टीमवर्क करायचं आहे. काय ना गद्दार दादुड्या, तू फक्त चॅलेंजेस करू शकतोस, तू फक्त बोलू शकतोस, तू दुसरं काहीच करू शकत नाहीस. त्यामुळे तुझी तुझं जे चाटुगिरी आहे ना, तर ती अशीच चालू ठेव. आणि दादुड्या, तू जे हे भाजी घेण्याचं जे चॅलेंज केलंस ना, तर ते नक्की पूर्ण कर बरं. तुला काही लागलं तर मला सांग, मी आणि हिंगोली जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी तुला ते नक्की प्रोव्हाइड करू. दादुड्या, तुझ्याकडे काही महिनेच राहिले आहेत, मस्त खाऊन पिऊन टामटूम मस्त एन्जॉय कर. काळजी घे बरं 6 महिन्यासाठी स्वतःची.
पहिली शपथ अपूर्ण असतानाच आता बांगरांनी दुसरी शपथ घेतली आहे. त्यामुळे त्यांच्या या शपथ पुरणाची चर्चा त्यांच्या मतदारसंघाबरोबर संपूर्ण राज्यातही चांगलीच रंगली आहे. ब्युरो रिपोर्टसह फारुख शेख, Lokmat.com, Hingoli.